हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आणि आशा करते की सर्वजण स्वस्थ असाल, मस्त असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे धनत्रयोदशी, त्यामुळे धनत्रयोदशी रिलेटेड अशी रांगोळी मला जमेल तशी मी नेहमी म्हणते त्याच पद्धतीने काढलेली आहे. आणि उंबरठ्यावरती थोडीफार मला वाटते आज तरी सुधारणा माझ्यात झालेली आहे, थोडीशी छान आली आहे असे मुलं म्हणत होतात. मला थोडंसं छान वाटलं आणि पॉझिटिव्ह एनर्जीनं आजच्या दिवसाची सुरुवात करूया. तर आमच्या बागेतीलच जे टोमॅटो होते त्याची भाजी, चपाती, भात, आमटी केलं होतं. आणि आज मला करायच्या होत्या चकल्या. तर चकल्याचं जे काय प्रमाण आहे ते सांगते. चार वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळवं, म्हणजे जे काय पोह्याचा चिवडा असतो डाळ जी घालतात ती एक वाटी, आणि बाकीचे सर्व तिखट, मीठ, हिंग, हळद, ओवा आणि तीळ इतकंच मी घालते. आणि सगळं गार घेतलेलं आहे, कोणताही पदार्थ भाजलेला नाही. आणि एक किलोला एक वाटी तिखट, अर्धी वाटी मीठ असं माझं प्रमाण आहे. आणि माझ्याकडे जो गरम मसाला होता तो मी त्यामध्ये फक्त घातलेला आहे, आणि चकली मसाला काय मिस्टरांनी आणला नव्हता. आणि चार वाटी तांदूळ, एक वाटी डाळ, त्याला एक वाटी तेल, कडवायचं नाही अजिबात, नाहीतर तेलात विरघळतातच आपल्या चकल्या. त्यामुळं आणि कोम कोमटसुद्धा करायचं नाही, गार म्हणजे गारच घालायचं आहे, एकदम खुसखुशीत होतात. तर कसं मळण्याची स्टाईल आहे बघा, दोन वाटी बरोबर थोडं थोडं घालत असं हातानं खुसखुशीत, असं हातानं खसखशीत असं ते पीठ करायचं आहे. आणि सगळीकडे चोळून घ्यायचं आहे, सगळ्या पिठाला ते तेल लागलं पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे, तरच तर चकल्या व्यवस्थित होतात. आणि पाणीसुद्धा गारच घ्यायचं आहे, एकदम चकल्या तोंडात घालतात, विरघळतात, तुटत नाहीत कुठंही आणि व्यवस्थित काटेरी होतात. जसं आपण चपातीचं कणिक मळतो त्याच पद्धतीने मी मळून घेत होते. एका हाताने मळता येईना म्हणून मी दोन्ही हाताने मळत होते. आणि असंच मी एक अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवणार. कोणतंही पीठ मळल्यावर बघा अर्धा पाऊण तास तरी झाकावंच लागतं. आता मी इकडे चकल्यासुद्धा घ करायला घेतल्या होत्या, ऑलरेडी दीड तास होऊन गेला होता. त्यानंतरचा हा सीन तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तर दुपारनंतर चारचा चहा घेतल्यानंतर मी बसले होते एकसारखी, एकटी सगळं मळत होते, गाळत होते आणि तळत होते. त्यामुळं चार ते साडेसहा ते पावणे सात वाजले होते. जवळपास दीड ते दोन किलोच्या चकल्या झाल्या होत्या. चार वाटी तांदूळ असं प्रमाण होतं. मी आठ वाटी तांदूळ आणि दोन वाट्या डाळवं घेतलं होतं, त्यामुळे कदाचित पावणे दोन किलोच्या आसपास झाल्या होत्या चकल्या.
आणि आज तर इतकं भेंडकाळ्यासारखं होत होतं, कारण शेवटचे दोनच दिवस म्हणलं आणि आज पण धनत्रयोदशीचं, अजून माझं कसं धनत्रयोदशीच्या अगोदर सगळे पदार्थ होतात, ह्यावेळेला फार लेट झालेला आहे सगळेच पदार्थ असं वाटायला, कारण एका एका दिवशी दोन दोन मी आयटम करत होते आणि ह्यावेळेला एका दिवशी एकच बनत होता. काय माहीत मी असं इतकं काय आळशी झाले काय समजेना म्हटलं. आणि हळूहळू तसंच करत होते. फक्त चिवडाच तेवढा आता लास्टचा राहिला आहे, तो मी उद्याच करेन, कारण परवा दिवशी आहे लक्ष्मीपूजनला, तर सगळंच लागणार आहे. फक्त चिवडाच आहे, तो काय पंधरा वीस मिनटात माझा फोडणी टाकून होईल. पण आत्ता तर काय शक्य नाही, कारण स्वयंपाक करायचा, अजून भांडीसुद्धा ला घासायची आहेत आणि परत बाहेरच्या पणत्या वगैरे सुद्धा लावायच्या आहेत, देवाजवळ दिवाबत्ती पण करायची आहे, ह्यातसुद्धा टायमिंग फार जातो भांडी वगैरे घासण्यात, कारण किचन पण आवरायचं आहे, कट्टा वगैरे, आणि खालचं पण तेलकट झाले सगळं पुसून काढणार आणि स्वयंपाकसुद्धा करणार, देवाजवळ आता ठेवून घेणार. इतक्या अशा चकल्या झालेल्या आहेत आणि थोड्या छानच झाल्या होत्या, मुलं आणि मिस्टरांना पण फार आवडल्या. तर परतम देवाला दाखवूया म्हटलं. आणि आपली धनत्रयोदशीची पूजासुद्धा मी करायला घेतलेली आहे आणि माझा रेग्युलरचा ड्रेस आहे तोच मी घातलेला आहे, धुतलेला आहे, त्यामुळे म्हटलं पूजेसाठी पूजा करताना चेंज करूनच मी करते. तर आज धनत्रयोदशीसाठी बघा मी पहिल्यांदाच ही अशी पूजा मांडणी वगैरे करायला लागलेली आहे. फक्त मी धने आणि गूळ वगैरे पुसते देवाऱ्यावरती. तर ह्या वेळेला पहिल्यांदाच असं छोटा चौरंग वस्त्र आणि आपलं जे काय कृष्णाची मूर्ती मी पूजाले. मिस्टर म्हणाले अगं ती कृष्णाची मूर्ती आहे तीच धन्वंतरी म्हणून पूज, देवाचे अवतार कसे भरपूर असतात, कारण विष्णूचाच अवतार आहे सर्व, त्यामुळे तीच पूज म्हणाले. आणि पांढऱ्या रंगाची धन्वंतरीसारखी छान अशी वाटत होती मूर्ती, म्हणून मिस्टर म्हटले असावे, मग त्यांनीच ही मूर्ती पूजायला लावली. तर वात बघा अशी एकत्र करायची नाही, दोन वाती आपण दोन टोकं करतो असं अजिबात करायचं नाही असं आमची मम्मी म्हणायची. आणि दोन वेगवेगळ्या सुट्ट्या वाती करायच्या, कारण एक भक्ती आणि एक प्रीती असं वातींची त्या नावे आहेत. पौराणिक जे काय पुराण तत्व सांगतात त्यामध्ये ती माहिती आहे, त्यामुळे वेगवेगळ्या वाती करून वळायच्या आहेत. एकच एक एक जण वात करतात आणि दोन्ही टोकं एकमेकाला जोडतात, म्हणजे एकच ती अखंड वात होते. त्यामुळे दोन वाती वेगवेगळ्या करायच्या आहेत आणि त्या इकडच्या समयीत दोन घातल्या, मी तिकडच्या समयीत दोन घातल्या. धन गूळ वगैरे मी पूजन वगैरे करून घेतलं. आता दीपपूजनसुद्धा चाललेलं आहे. माझ्याजवळ ज्या आरत्या होत्या त्या ठेवल्या आहेत मी, हळदी कुंकू वाहत होते. आणि आज पण मिस्टर म्हणाले की हा झाडू आणला आहे, आज पण पूज आणि लक्ष्मीपूजन दिवशी पण पूजूया. म्हणून आज मला त्यांनी पूजायला नवीन झाडू आणला होता, तो लक्ष्मीपूजनसारखंच मी त्याचं पूजन करत होते. आणि जे काय आमच्या झाडाची पानं होती तीच विड्याची पानं मी इथं ठेवलेली आहेत आणि विडासुद्धा पूजलेला आहे, नेहमी आपण पुजतो. आणि जे काय छाप आहे माझा रांगोळीचा, वेगवेगळ्या चिन्हांचा तो मी उठवलेला आहे रांगोळीसाठी. मी हाताने इथे काढली नाही, छापच उठवला डायरेक्ट त्याच्यावरती. आता दीप प्रज्वलन करून घेऊया. आणि छान अशी पूजेची त्यातल्या त्यात तरी मांडणी केलेली आहे. आणि फुलंसुद्धा मी आता पाकळ्या पाकळ्या करून काही जण करतात. आता इतकासा वेळ काय नव्हता, कारण अजून जेवण बनवायचं होतं, म्हणून मी फुलं अशी चौकोनी अशी एकावर एक एकावर एक अशी लावलेली होती. आणि कशी दिसत आहे पूजा ते सुद्धा मला कमेंटमध्ये करून सांगा. मला पण माहीत नाही कशी करायची असते वगैरे मांडणी, ते मला जमेल तशीच मी केलेली आहे. इतका काय मला पूजेचा इतर मला अनुभव नाही. तर पूजा आपली इथे छान संपन्न झालेली आहे. आरती वगैरे करून घेतली, घंटी वगैरे केलेली आहे आणि मनसुद्धा प्रसन्न झाल्याचं फील येत होता घरात. आणि हे उदबत्तीचं घर मी सांगोड्यातून आणलं होतं आपल्या दसऱ्याच्या वेळेला, त्याचा उपयोग मला इथं होत आहे. इतकं छान वाटत होतं. माझ्याजवळ हे उदबत्तीचं घर किती दिवस नव्हतं, मला कसं तर वाटत होतं. पण फायनली यावर्षी काही काही वस्तू मी खरेदी केल्या माझ्या मनाने. पहिल्यांदाच मी कधी असल्या गोष्टी खरेदी करत नव्हते देवाच्या, मिस्टरच करतात आणि त्यांच्याच पद्धतीने ऐकायला लागते, त्यामुळे त्यांनीच खरेदी असते सगळी. आणि छान असं उदबत्तीचं जो काही धूप वगैरे आहे घरात, छान वास येत होता, मन एकदम प्रसन्न, वातावरण प्रसन्न झालं होतं. आता छोटासा व्हिडिओ काढलाय, तो तुम्ही थोडा वेळ एन्जॉय करा आणि मग पुढच्या व्लॉगला स्टार्ट करूयात. आता स्वयंपाकाला पण घालायला पाहिजे. आता ही माळ पण आम्ही कोल्हापुरातून आणलेली, ती घातलेली आहे. कशी दिसत आहे ते पण सांगा. काय घालायचं गळ्यात असा विचार करत होते, म्हटलं तर ही मोत्यांसारखी आहे. कोल्हापुरात मी दाखवलं आहे कोणकोणते दागिने मी घेतले होते ह्यावेळेला, त्यामुळं तीच त्यातली एखादी घातलेली आहे मी. आता वेगवेगळ्या पूजेसाठी म्हटलं लागणारच होत्या. आणि संध्याकाळी बाहेर दिवेसुद्धा लावलेले आहेत. तर बाहेरचा संध्याकाळचा व्ह्यू बघूया, एकदा लाईट लावून बघूया म्हटलं कसं दिसते कॅमेऱ्यामध्ये. आणि स्टेटसला मला फोटो पण ठेवायचे होते आणि व्हिडिओ पण ठेवायचा होता. त्या पद्धतीने वेगवेगळ्या अँगलनं कसं येतात ते मी बघत होते. बघा लाईट घालवल्यानंतर किती सुंदर दिसते, मला तर फार आवडलं, म्हटलं छान दिसायला लागले. असं मी वेगवेगळ्या स्टेटसला बघत होते किंवा व्हिडिओ, तर ह्यामध्ये पण छान दिसत होतं. मी जेव्हा काढते तेव्हाच मला त्याचा फील कळाला कसं दिसतंय ते. आणि धनत्रयोदशीची स्वस्तिक वगैरे काढलेली रांगोळी छान दिसत होती. दार दरवाजा अगदी छान वाटत होता, दिवाळीचा फील येत होता.
आता इकडे रात्री मिस्टरांनी आज धनत्रयोदशीच्या दिवशी आम्ही Akash Kandil पुजतो आणि मग लावतो. तर Akash Kandil पुजलेला आहे फायनली आणि लागलेला सुद्धा आहे घराला Akash Kandil. सगळ्यांच्या दारात दिसत होते आणि आमच्याच दारात दिसत नव्हता, कसं तरच वाटत होतं. तर मिस्टरांनी मनावर घेऊन एकदा Akash Kandil लावला, मुलांना थोडं हाताखाली घेतलं होतं आणि कसं दिसते दरवाजा ते पण कमेंट करून सांगा. Thank you so much.